ब्राईट स्टार किड्स प्ले स्कूलचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 30 जून 2024 रोजी ब्राईट स्टार किड्स प्ले स्कूलच्या प्रांगणात उद्घाटन व शैक्षणिक कार्यशाळा समारंभ करण्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी माता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सर्व पाहुणे, प्रमुख पाहुणे यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. तसेच कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच संस्थेचे अध्यक्ष किसन हजारे यांनी संस्थेविषयी सविस्तर माहिती दिली. त्यानंतर प्रिन्सिपल चंद्रमणी चतुर्वेदी यांनी शिक्षणाचे महत्त्व सांगत त्यांनी देखील सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती निवृत्ती मोरे, वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, तसेच वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, नगरसेवक शाहूराजे निंबाळकर, भारत ठोंबरे, बालाजी ताटे, किरण आवारे, डॉक्टर भारत पंके, डॉक्टर सुहास मोटे, कालिदास देवकते, आनंद डुरे, अप्पा दळवी, महादेव काकडे, विजय वाघमारे, प्रफुल्ल भालशंकर, दादाबंड, भागवत हजारे, मल्हारी ठोंबरे, अमोल वाघमारे, महेश माळी, अशोक उपळकर. तसेच या कार्यक्रमासाठी ब्राईट स्टार किड्स प्लेचे स्कूलचे सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी आयोजन संस्थापक अध्यक्ष किसन हजारे व योगिता विंदे, प्रभारी प्राचार्य यांनी केले होते. Bureau report, PK News, Vairag.